स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? I hope सगळे ठीकच असेल. तर आपण आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर इकडे पाहू शकतात, सकाळी सगळे उठून काम केले आणि छानपैकी असं देवपूजा करावं म्हणलं. इकडे पाहू शकतात स्वामी समर्थाचा फोटो वगैरे आणि फुलं इथं आमच्या बाजूलाच आहेत झाडाला, गार्डनमध्ये ते घेऊन आलेले होते. सध्याच्याला काही एवढे फुलं लागलेले नाही आहेत जास्वंदाचे वगैरे. इथं स्वास्तिकचेच फुलं होते, तेच मी वाहत होते. छानपैकी अशी देवपूजा करून घेतली सकाळी सकाळी. माझं हे रोजचंच रुटीन आहे, सकाळचं देवपूजा वगैरे करणं, आंघोळ करून सगळं आवरणं आणि नंतर मग स्वयंपाक करणं. अशा प्रकारे छानपैकी असं देवपूजा करून घेतली. खूप प्रसन्न वाटतं सकाळचं देवपूजा केली की. आणि छानपैकी अशी धूप लावून घेतली. धूप लावल्यानंतर जे घरामध्ये वास दरवळतो ते खूपच छान वाटतो मला. अशा प्रकारे छानपैकी असं देवघरातली पूजा आपली झालेली आहे. देवाला जे आपण आता नमस्कार करून अशा प्रकारे आपण आता आपल्या कामाला रोज लागणार आहोत स्वयंपाकाच्या. पाहू शकतात माझी देवपूजा अशी झालेली आहे. त्यानंतर चला म्हणलं आता कॉफी करून घेऊया. मी थोडंसं गरम कोमट पाणी पिते सकाळी एक ग्लास आणि त्यानंतर थोडीशी कॉफी घेते. कॉफी घेतल्याने मला फ्रेश वाटतं, त्यामुळे मी कॉफी घेत असते. चहा वगैरे मी घेत नाही. थोडीशी कपभरच घेते आणि छान वाटतं, त्यामुळं मी कॉफी घेते. अशा प्रकारे इकडं बनवून घेतलेले दूध ठेवलेलं आहे. दूध हे आमच्या घरचंच आहे, माझ्या आईच्या घरून येते दूध. आमचं गाव जवळच आहे आईचं, त्यामुळं तिथूनच येते आम्हाला दूध आणि छान भेटतं. आणि इकडे पाहू शकतात आता कॉफी माझी तयार झालेली आहे. आता मी ती असेच निवांत बसून थोडा वेळ घेणार आहे. छानपैकी अशी कॉफी करून घ्यायची आपण. आणि त्यानंतर पाहू शकतात हा माझा कप आहे, स्पेशल माझ्यासाठीच ठेवलेला आहे मी. त्यामध्ये मस्त असं कॉफी गाळून घेतलेली आहे आणि हे पाहू शकतात कॉफी तयार झालेली आहे. त्यानंतर चला म्हणलं आता भाजी करून घ्यायची आपल्याला. मी इथं दोडक्याची भाजी करत आहे, हिरव्या मिरच्याची. आमच्या घरी हिरव्या मिरच्याची दोडक्याची भाजी आवडते. इथं मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. थोडंसं तेल टाकून आपण चांगल्या प्रकारे मिरच्या भाजून घ्यायच्यात आपल्याला.
आता मिरच्या झालेल्या आहेत आपल्या भाजून, आबडधोबड भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर लसूण टाकायचं आहे आपल्याला आणि कोथिंबीर टाकायची आणि मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरे टाकायचं, कढीपत्ता टाकायचा आणि छानपैकी आता आपण वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता इथं मी दोडके कापून घेतले छोट्या छोट्या साईजमध्ये. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. इकडं कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकायची आपल्याला. आणि त्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटून घ्यायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. लगेच ते वाटण टाकून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला भाजून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे हे वाटण आता भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर आपण त्यामध्ये जे दोडक्याचे तुकडे काप करून घेतले होते ते टाकायचे आहेत आणि ते पण चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स केल्यानंतर आपण त्याला थोडंसं वाफवून घेणार आहोत. चम्मचच्या सहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगल्या प्रकारे, कारण जे आपण वाटण केलं होतं हिरव्या मिरचीचं तर ते त्याला सगळं लागलं पाहिजे, यासाठी आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता झाकून ठेवणार आहोत 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर हा असं दोडकं आपलं वाफून निघेल. वरून मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे, तुम्ही अगोदर पण टाकू शकतात, मी नंतर टाकलेली आहे, केव्हाही टाकले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. परत एकदा 2 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. आणि इकडे पाहू शकतात आता मस्त असं भाजी वाफळली, अशी दोडकं छान मऊ झालेलं आहे थोडंसं. आणि त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि ते चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर थोड्या वेळानं लगेच पाणी टाकून घ्यायचं आहे भाजल्यानंतर. आणि आपल्याला जेवढी भाजी लागणार आहे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे छानपैकी अशी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे आपली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर माझे नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि भाजीला उकळी आली की आपली भाजी तयार झाली आहे खाण्यासाठी. आणि त्यानंतर आता पाहू शकतात अशी भाजी तयार झालेली आहे माझी. खूप भारी झाली होती टेस्टला आणि नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खरंच खूप छान होती टेस्टला अशी हिरव्या मिरच्याची दोडक्याची भाजी. आणि त्यानंतर आता भाकरी करून घ्यायची आपल्याला. त्यासाठी मी इकडे तवा ठेवला आहे गॅसवर आणि इकडे भाकरी करून घेत आहे. भाकरी अशा प्रकारे छानपैकी अशी भाकर करून घ्यायची आणि वरून त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे भाकर उलटून घ्यायची आपल्याला आणि दोन्ही साईड आपण आता भाकर भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही साईडनं आपली भाकर आता भाजलेली आहे.